सर्वांना नमस्कार. उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम या अंतर्गत दिनांक 21 सप्टेंबर 2025 रविवारी असाक्षरांची आपल्याला परीक्षा घ्यायची आहे. मग त्या परीक्षेदरम्यान आपल्याला काय काळजी घ्यायची आहे, काय त्यानंतर कोणाची परीक्षा घ्यायची आहे, काय काय फॉर्म भरायचे आहेत, याबाबतची इत्यंभूत माहिती आपल्याला या व्हिडिओत मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी सगळ्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करूया, जास्तीत शिक्षकांपर्यंत पोहोचूया आणि असेच दर्जेदार व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील आणि अपडेटेड व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करूया. महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय योजना विभाग महाराष्ट्र राज्य पुणे यांनी आपल्याला एक माहितीपत्रक दिलेलं आहे की त्यामध्ये उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत म्हणजेच पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी जी आपल्याला रविवारी दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी 10 ते 5 या वेळेमध्ये घ्यायची आहे. मग क्षेत्रीय अधिकारी आणि परीक्षा केंद्र संचालक यांच्यासाठी एक सूचना पुस्तिकासुद्धा सादर केलेली आहे, दिलेली आहे. आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक टाकणार आहे. त्या डिस्क्रिप्शन बॉक्सच्या लिंकमधून तुम्ही ह्या सूचनापत्र काय करू शकतात, डाउनलोड करू शकतात आणि त्याची आपण थोडक्यात काय काय महत्त्वाचे मुद्दे आहेत याबाबत आपण आत्ता ह्या व्हिडिओत बघणारच आहोत. चला तर मग परीक्षा नक्की आपल्याला घेताना काय काय सूचना दिलेल्या आहेत आपण त्याबाबत ह्या व्हिडिओमध्ये बघूया. सर्वसाधारण माहिती त्यांनी काय दिलेली आहे की केंद्र जो काय उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम आहे तो 23 ते 2022-23 ते 2026-27पर्यंत आपल्याला राबवला जाणार आहे. त्यामध्ये कोणत्या वयाचे वयोगटाचे विद्यार्थी म्हणजे आपले असाक्षर असतील तो वयोगट दिलेला आहे. त्यानंतर वेगवेगळे सगळे शासन निर्णय समित्या ह्याबाबतची माहिती त्यांनी दिलेली आहे आणि उल्हास ॲप मोबाईल ॲपवरती आपल्याला असाक्षरांची नोंदणी करण्याची सुविधासुद्धा आपल्याला उपलब्ध करून दिली होती. आणि त्यानंतर आता आपल्याला 21 सप्टेंबरच्या परीक्षेला नक्की बसणार कोण याबाबत बघूया. पहिलं तर आहे की ज्यांनी दिनांक 17 मार्च 2024 आणि दिनांक 23 मार्च 2025 आत्तापर्यंत 2 वेळा ह्या आपल्याला असाक्षरांच्या काय झालेल्या आहेत, एक्झाम झालेल्या आहेत नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या अंतर्गत. ह्या दोन्ही एक्झाममध्ये त्यांनी नाव नोंदणी आपण उल्हास ॲपला केलेली आहे, परंतु परीक्षेला बसलेले नाही असे सगळे असाक्षर आपण ह्या परीक्षेला सुद्धा बसवू शकतो. दुसरं आहे की परीक्षा दिलेले परंतु त्याने नापास म्हणूया किंवा सुधारणा आवश्यक आहे असा शेरा ज्यांना प्राप्त झालेला आहे असे असाक्षरसुद्धा पुन्हा ह्या परीक्षेला बसवू शकतात. तसेच 2025-26मध्ये आताच जूनपासून आपण जे काही उल्हास मोबाईल ॲपवरती नोंदणी केलेली आहे ते सगळे असाक्षर आपल्याला ह्या परीक्षेला आत्ता 21 तारखेला बसवायचे आहेत. FLNAT म्हणजेच ही परीक्षा जी आहे ती पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान आपल्याला ऑफलाईन घ्यायची आहे. त्यांनी राज्यातील असाक्षरांची संख्या याच्यामध्ये दिलेली आहे. आता आपल्याला काही सर्वसाधारण सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. ह्या परीक्षेमध्ये ह्या असाक्षरांचा पाठ्यक्रम वारंवार आपण वेळोवेळी सूचना दिलेल्या असतात होत्या नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत की आपल्याला उल्हास म्हणजे उल्हासच्या मार्ग म्हणजे जे काही घटक संच आहे त्याचे 4 भाग आहेत, त्या चार भागमधल्याच अभ्यासक्रमावर आधारित पाठ्यक्रमावर आधारित ही परीक्षा होणार आहे. FLNAT म्हणजे FLNAT परीक्षेत व्यक्ती जेव्हा असाक्षर येणार आहे त्यावेळेस त्यांनी एक फोटो स्वतःचा आणायचा आहे. त्याचा जन्मतारखेचा पुरावा म्हणून त्यांनी काय आणायचं, त्याचं मतदानाचं पत्र किंवा आधार कार्ड किंवा पॅन कार्ड जे आपण उल्हास ॲपमध्ये नोंदणी करताना केलेलं होतं ते ओळखपत्र आणलं तर जास्त चांगलं आहे. त्यानंतर परीक्षा प्रश्नपत्रिका ही आपल्याला 3 भागांमध्ये विभागलेली असणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. वाचन, पहिला भाग आहे वाचन, जो 50 गुणांचा आहे. नंतर लेखन, तो सुद्धा 50 गुणांचा आहे आणि संख्याज्ञान हे सुद्धा 50 गुणांचा आहे. एकूण 150 गुणांची प्रश्नपत्रिका असणार आहे. आणि जर त्या विद्यार्थ्याला किंवा त्या असाक्षराला उत्तीर्ण व्हायचं असेल तर त्यांना प्रत्येक भागामध्ये किती मार्क पाहिजे, 33% म्हणजेच 16.5 गुण मिळावे आवश्यक आहे. म्हणजे वाचनाच्या 50 गुणांच्या पेपरमध्ये सुद्धा 16.5 पेक्षा जास्त गुण पाहिजेत. लेखनाच्या परीक्षा पेपरमध्ये 50 गुणांचा जो पेपर आहे त्यामध्ये सुद्धा 16.5च्या वरती पाहिजेत आणि संख्याज्ञानामध्ये सुद्धा 16.5च्या वरती पाहिजे. असे तिघांचे मिळून किमान 49.5 गुण पाहिजेत. म्हणजे जर एखाद्याच वाचनामध्ये जर त्या विद्यार्थ्याला किंवा त्या असाक्षराला जास्त गुण मिळाले, मात्र संख्याज्ञानमध्ये जर त्याला 16.5 नसतील आणि तिघांची टोटल जर 49.5च्या पुढे जात असेल, परंतु संख्याज्ञानमध्ये जर त्यांना एका एका विषयामध्ये त्या एका भागामध्ये जर 16.5% नसतील तर तो असाक्षर आपल्याला सुधारणेसाठी ठेवायचा आहे किंवा आपल्याला त्यांना नापास करायचं आहे. कोणत्याही एका भागामध्ये म्हणजे आणि जर त्यापेक्षा कमी मार्क पडले तर आपल्याला 5 गुणांचे ग्रेससुद्धा अवेलेबल आहे आणि ते 5 गुण आपल्याला तीनही भागांचे मिळून 5पेक्षा जास्त ग्रेस आपल्याला ग्रेस मार्क्स देता येणार नाही. तीनही भागांमध्ये तुम्ही 2 2 2 2 1 किंवा 1 2 3 काय जसं म्हणजे ज्या भागामध्ये गरज आहे त्या भागामध्ये तुम्हाला देता येतील, मात्र एका भागामध्ये 5पेक्षा जास्त नाही. परीक्षा होणार आहे ती सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत आपल्याला ही परीक्षा घ्यायची आहे. त्यानंतर पेपर एकदा तो ज्या वेळेला ते असाक्षर येतील त्यापासून पुढे 3 तासाचे त्यांना अवधी द्यायचा आहे. दिव्यांग व्यक्ती जर असाक्षर असेल तर त्यांना 60 मिनिटे अजून आपल्याला जास्त द्यायचे आहेत. आणि या 10 ते 5मध्ये असाक्षरांना कोणतीही वेळेचे बंधन नाही की 9ला 11ला पेपर सुरू होणार आहे, मग सगळ्यांनी 11लाच उपस्थित राहावे, अन्यथा तुमचा पेपर घेण्यात येणार नाही, असे बंधन नाही. ज्या वेळेस येतील त्यापुढे 3 तास कंटिन्यू करायचे आणि त्यांचा पेपर घ्यायचा. ठीक आहे. परीक्षा ही ऑफलाईन पद्धतीनेच होणार आहे. परीक्षा आपल्याला प्रश्नपत्रिकेची हार्ड कॉपी त्यांना द्यायची आहे आणि प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका एकाच ठिकाणी आहे. आता बघा, बैठक क्रमांक आपल्याला तयार करायचा आहे आपल्या असाक्षरांचे. जसे उद्या प्रेझेंट राहणार आहे त्या पद्धतीने आपल्याला बैठक क्रमांक तयार करायचे आहेत. 27 हा आपला राज्याचा कोड असणार आहे. जिल्ह्याचा कोड हे जो आपला युडायस नंबर असतो, जसा जिल्हा आता ठाणे जिल्हा आहे तर मग आमचा जिल्ह्याचा कोड आहे 21, म्हणजे 27 राज्याचा, 21 जिल्ह्याचा, 16 हा ब्लॉकचा कोड झाला, म्हणजे काही जो कोड असेल तो, आणि वॉर्डचा कोड टाकायचा आहे आपल्याला आणि स्कूलचा. बघा, हा जो पहिले 11 अंक आहेत हा आपला शाळेचा युडायस आहे आणि त्याचं बायफर्केशन कसं दिलं ते पण तिथे लिहिलेलं आहे. म्हणजे आपला प्रथम आपण युडायस नंबर टाकूया आणि त्यानंतर आपला बैठक क्रमांक म्हणजे 001, त्यानंतर येईल त्याला 002, त्याच्या पुढचा येईल त्याला 003, 004, अशा पद्धतीने आपल्याला 14 अंक मात्र आपला जो परीक्षा जे काही परीक्षा क्रमांक आपल्याला द्यायचा आहे तो आपला 14 अंकीच असणे आवश्यक आहे. तो 14 अंकीच असावा. बघा, इथे त्यांनी दिलेला आहे तसं त्या पद्धतीने आपल्याला कोड लिहायचा आहे. परीक्षा ही मराठी, हिंदी, इंग्रजी, गुजराती, उर्दू, कन्नड, तेलुगू, तमिळ, बंगाली या सगळ्या भाषेतून आयोजित करण्यात येणार आहे. आपण तालुकानुसार आपण जी माध्यमिक शाळा असेल त्यानुसार जी आकडा कळवला असेल त्यानुसार प्रश्नपत्रिकासुद्धा येणार आहे.
उत्तरपत्रिका निळ्या काळ्या कोणत्याही पेनाने आपण लिहू शकतो, मात्र पेन्सिलने लिहू नये, म्हणजे असाक्षरांनी. आणि उत्तरपत्रिका तपासताना म्हणजे जे आपले स्वयंसेवक आहेत किंवा शिक्षक आहेत त्यांनी लाल शाईचा वापर करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एका एक्सेल शीटमध्ये ऑफलाईन नोंदणी तक्त्यानुसार असाक्षरांची माहिती, आपल्याला गुणांची डेटा एंट्री करायची आहे आणि त्या पद्धतीने ती एक्सेल शीट आपल्याला आपल्या तालुक्यापर्यंत पोचवायची आहे. रिझल्टच्या दिवशी लगेचच आपल्याला किंवा दुसऱ्या दिवशी आपल्याला ही एक्सेल शीट त्यांच्यापर्यंत, तालुक्यापर्यंत पोचवायची आहे. ठीक आहे, केंद्रप्रमुखांना पर्यंत पोचवली जाईल. आणि आता बघा की जी तुम्हाला 21 सप्टेंबरपर्यंत ज्या ज्या उल्हास ॲपमध्ये ज्या ज्या साक्षरांची नोंदणी होत राहील किंवा केली जाईल ते सगळे असाक्षर परीक्षा देऊ शकतात. अगदी त्यांचा अभ्यास झालेला नसेल, जर त्यांची इच्छा असेल तर त्यांना परीक्षासुद्धा देऊ शकतात. जर ते मागे पडले तर आपण त्यांना सुधारणेचा आपण हे द्यायचा शेरा आणि त्याच्यानंतर पुढील सुद्धा परीक्षेला आपण बसवू शकतो. ठीक आहे. त्यानंतर हार्ड कॉपीज आपल्याला कोणत्याही पुरवल्या जाणार नाहीत. त्या आपल्याला सगळ्या ज्या काही प्रश्नपत्रिका म्हणा किंवा हे सगळे फॉर्म्स आहेत ह्या सगळ्यांचे स्वतः आपल्याला प्रिंट काढायची आहे. आणि जसे आपण SSC बोर्डाला, HSC बोर्डाचे जसे केंद्र संचालक अगदी काटेकोरपणे किंवा सिरियसपणे भूमिका निभावतात, तसेच यांनीसुद्धा ह्या नवभारत साक्षरतेच्या परीक्षेला सुद्धा मुख्याध्यापकांनी आपली भूमिका वटवायची आहे. बघा, तसेच आता आपल्याला काही केंद्र संचालकांना आणि मुख्याध्यापकांना काही सूचनासुद्धा ह्या पुस्तिकेत दिलेल्या आहेत. आवश्यक संख्ये इतक्या प्रश्नपत्रिका उपलब्ध करून घ्यायच्या आहे, त्यांची गोपनीयता राखायची आहे, आवश्यक कर्मचाऱ्यांची लेखी आदेशाद्वारे नेमणूक करायची आहे, पर्यवेक्षक कर्मचारी यांची बैठक घेऊन परीक्षेच्या कार्यवाहीबाबत माहिती द्यायची आहे, इतिवृत्त ठेवायचं आहे. परीक्षेच्या कामामध्ये कोणताही गोपनीयतेचा भंग होणार नाही, काम चुकारपणा होणार नाही, याबाबतची सगळ्या सेवा शर्ती नियमानुसार आपण त्याच्यावरती करायचा म्हणजे काम करायचं आहे. आणि जर कोणी तसं आढळलं तर त्या पद्धतीने त्यांना आपल्या कार्यालय आस्थापन प्रमुखांना कळवून त्यांच्यावरती कार्यवाहीसुद्धा केली जाणार आहे. परीक्षेचे कामकाज करणाऱ्या कोणत्याही अधिकारी कर्मचारी यांना दैनिक आणि प्रवास भत्ता मानधन देणार नाही. परीक्षेसाठी येणाऱ्या जे परीक्षार्थी असतील ते ऑफलाईन नोंदणी फॉर्मनुसार 14 अंकी बैठक क्रमांक द्यायचा आहे. त्यानंतर त्यांच्यात योग्य ते अंतर ठेवून त्यांना आपण प्रश्नपत्रिका द्यायची आणि परीक्षेला आपल्याला त्यांना बसवायचं आहे. परीक्षेत कोणताही गैरप्रकार होणार नाही याचीसुद्धा आपण काळजी घ्यायची आहे. परीक्षेच्या दिवशी नियुक्त कर्मचाऱ्यांनी वेळेवर उपस्थित राहायचं आहे. परीक्षा आपल्याला सगळे पुढे फॉर्म दिलेले आहे, त्यामध्ये कोण कोण सुपरवायझर असतील, शिपाई कोण लागणार आहे, त्या सगळ्यांच्या आपल्याला रजिस्टर ऑर्डर काढायच्या आहेत आणि त्या पद्धतीने 50 प्रशिक्षणार्थींसाठी म्हणजे 50 असाक्षरांसाठी एक पर्यवेक्षक आपण नेमायचा आहे. आणि त्या पद्धतीने जर जास्ती असतील आपल्याकडे असाक्षर तर त्या पद्धतीने 50, त्यानंतर 50च्या मागे 1, 100च्या मागे 2 असे आपल्याला पर्यवेक्षक निवडायचे आहेत. परीक्षक काय करतील, उत्तरपत्रिका तपासतील, लिपिक आपले प्रपत्र आणि डेटा एंट्रीचं काम करतील आणि शिपाईसुद्धा आपल्याला या ठिकाणी घेता येणार आहे. इतर सर्व कामांसाठी मदतीसाठी आपल्याला त्यांची मदत होणार आहे. ठीक आहे. असाक्षर व्यक्तींना केंद्रावर पोहोचवण्यासाठी स्वयंसेवकांना मार्गदर्शन आपल्याला करायचं आहे. त्यांची बैठक व्यवस्था व्यवस्थित करायची आहे. परीक्षा केंद्रावरती पिण्याचं पाणी, स्वच्छतागृह, वीज, फॅन म्हणजे जे काही फॅन किंवा लाईट असतील त्याचीसुद्धा सोय करायची आहे. केंद्र संचालकांनी काय करायचं आहे, परीक्षेच्या आदल्या दिवशी आणि परीक्षेच्या दिवशी कामकाज म्हणजे वाटून द्यायचं आहे. त्यानंतर सगळ्यांना उत्तरपत्रिकेची परीक्षा क्रमांक इंग्रजी अंकामध्ये नमूद करायचा आहे. उत्तरपत्रिकेच्या प्रथम पृष्ठावरील माहिती भरण्यास परीक्षार्थी असाक्षरांना मदत करायची आहे. जर ते भरू शकले नाही तर त्यांना भरून द्यायची आहे. आणि परीक्षा सुरू होण्यापूर्वी उल्हास ॲपवरती जे कोणी नोंदणीकृत असाक्षर असतील त्यांचे ऑफलाईन नोंदणी फॉर्म भरून आपण ठेवायचा आहे आणि त्यांचे फोटोसुद्धा चिकटवून ठेवायचे आहे. हे कार्यवाही कधी करायची आहे? अगदी उद्यापासून आपल्याला 2 ते 3 दिवस आधी ही कार्यवाही सर्व करायची आहे. परीक्षेस येताना त्या व्यक्तीकडे काय असणं आवश्यक आहे, कोणतं तरी ओळखपत्र असणं आवश्यक आहे जो व्यक्ती परीक्षेला येणार आहे त्याच्यासाठी. ठीक आहे. आता परीक्षा संपल्यानंतर काय करायचं, तर मुख्याध्यापकांनी किंवा मुख्याध्यापकांनी गटशिक्षणाधिकारी, URC प्रमुख जे असतील त्यांच्यामार्फत 3 प्रती सर्व प्रपत्र आणि हार्ड कॉपी स्वाक्षरीसह परीक्षेच्या दिवशी सादर करायची आहे. मुख्याध्यापकांनी उत्तरपत्रिका, इतर अभिलेखे शाळा स्तरावर जतन करून ठेवायचे आहेत. परीक्षा नियोजन, आयोजनाचा खर्चाचा तपशील, त्याचे वाउचर किंवा पावत्या ज्या आहेत त्या शाळा स्तरावर ठेवायच्या आहेत. त्यानंतर उत्तरपत्रिका या 21 सप्टेंबर 2025 अखेरपर्यंत तपासून घ्यायच्या. गुण नोंद देण्यात आलेल्या एक्सेल शीटमध्ये त्या अचूक भरायचे आणि दिनांक 21 सप्टेंबर 2025 पर्यंत त्यांनी माहिती भरायला सांगितलेली आहे आणि ती लगेच आपल्याला तालुक्याच्या ठिकाणी जमा करायची आहे. आपल्या URCमध्ये किंवा केंद्रामध्ये जशी सूचना येतील तशा पद्धतीने जमा करायच्या आहेत.
आता केंद्र संचालकांनी ह्या फॉर्मचे आता जे वेगवेगळे अहवाल आहेत ते कोणते कोणते मुख्याध्यापकांनी भरायचे ते आपण बघूया. प्रपत्र पहिलं हे प्रत्येक मुख्याध्यापकाला याची प्रिंट काढायची आहे आणि केंद्र संचालकाचा अहवाल भरायचा आहे की त्यामध्ये तुमच्या केंद्राचं परीक्षेचं केंद्राचं नाव, परीक्षा केंद्राचं नाव म्हणजे तुमच्या शाळेचं नाव येणार आहे, शाळेचा पत्ता येईल, जिल्हा येईल, तालुका येईल, मुख्याध्यापकांचा नंबर येईल, नाव येईल, त्यांचं पद काय आहे, उपस्थित किती होते, हे सगळे जे आहे ती माहिती त्यामध्ये भरायची आहे. एक असाक्षरांची माहिती स्त्री, पुरुष, ट्रान्सजेंडर या त्याच्यामध्ये भरायचे, किती परीक्षेला बसले ते, त्याचबरोबर ते प्रवर्गानुसार सुद्धा त्याची विभागणी करून पर्यवेक्षकाला हा फॉर्म अहवाल भरणे आवश्यक आहे. तसेच परीक्षा झाल्यानंतर केंद्रामध्ये सुद्धा आपल्या शाळा स्तरावर याचे जतनसुद्धा आपण करून ठेवूया. ठीक आहे. पुढचं प्रपत्र जे आहे ते अहवालाचं म्हणजे खर्च अहवालाचं प्रपत्र आहे की तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या परीक्षा केंद्राचा क्रमांक आहे, म्हणजेच तुमचा UDISE number, त्यानंतर त्याचं नाव, पत्ता सगळं लिहिलं आपण, त्यानंतर किती खर्च, एकूण किती उपस्थित प्रशिक्षणार्थी किती, एकूण खर्च, केंद्र खर्चासाठी प्राप्त रक्कम, त्यानंतर खर्चलेली रक्कम, शिल्लक राहिलेली रक्कम आणि त्याच्या सगळ्या पावत्या तुमच्या झेरॉक्सला लागतील किंवा अजून कशाला लागतील सगळ्या पावत्या जपून ठेवायच्या आहेत. त्यानंतर कर्मचाऱ्यांचे उपस्थितीपत्रक, की कोणते कोणते कर्मचारी ह्या आज म्हणजे परीक्षेच्या दिवशी उपस्थित होते त्यांचीसुद्धा उपस्थिती आपल्याला ह्या कॉलम्समध्ये भरून घ्यायची आहे. नंतर परीक्षार्थींच्या स्वाक्षरीपट हा पण एक फॉर्म आहे. हा चौथा अहवालाचा फॉर्म आहे की ज्यामध्ये जे जे असाक्षर परीक्षेला आले होते त्यांचं नाव, त्यांचा 14 अंकी बैठक क्रमांक, त्यांचं लिंग, त्याच्यानंतर त्यांचं जात, त्यानंतर दिव्यांग आहेत किंवा नाही आणि त्यानंतर त्यांची स्वाक्षरी. हा स्वाक्षरीचा सुद्धा महत्त्वाचा प्रपत्र आहे. त्यानंतर पुढचं प्रपत्र आहे की पुढच्या जे काही प्रश्नपत्रिकेच्या पहिल्या पानावर जे आहे ते कसं करायचं आहे त्या प्रशिक्षणार्थीसाठी काय आहे, परीक्षार्थीसाठी सूचना दिलेल्या आहेत. परीक्षार्थींनी वरील माहिती भरणे आवश्यक आहे. प्रश्नपत्रिका फाटणार नाही वगैरे याचं सगळं द्यायचं आहे, त्यांना माहिती द्यायची आहे. पुढे आपण जाऊया की हां, जे पुढचं एक आहे की त्यामध्ये चाचणीच्या दिवशी केंद्र संचालकांनी नियुक्तीपत्र एक आहे की आपल्या शिक्षकांना ज्यांना उपस्थित राहायचं आहे रविवारच्या दिवशी त्या सगळ्या शिक्षकांना आपल्याला काय द्यायचं आहे, नियुक्तीपत्रसुद्धा त्या परीक्षेचं द्यायचं आहे. हे आहे नियुक्तीपत्र. पुढचं आहे ताकीद आणि इशारा. हे याची आपल्याला प्रिंट काढून याची आपल्याला प्रदर्शनी भागावरती काय करायचं आहे, याची म्हणजे पेपरवरती प्रिंट काढून आपल्याला लावायची आहे की सदर परीक्षा केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार घेण्यात येत आहे. परीक्षेस अडथळा आणणाऱ्या कोणत्याही व्यक्ती किंवा संघटना अथवा इसमावर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल. हा दर्शनी फलकावरती आपल्याला इशारा लावायचा आहे. ओके, पुढचा जो आहे की तो कृतियोग दिलेला आहे की कसं कसं आपण फॉर्म भरणार आहे किंवा कसे कसे आपण परीक्षेला प्रशिक्षण असाक्षरां आले तिथपर्यंतचा दिलेला आहे. हा बघा, एक नोंदणी फॉर्म दिलेला आहे. हा आपल्याला कधी भरायचा आहे? 2 ते 3 दिवस आधी. यामध्ये आपलं महाराष्ट्र येईल, त्यानंतर जिल्हा आपण टाकूया, युडायस नंबर टाकूया आणि शेवटचं जे आहे की 3 डिजिट्समध्ये 001 002नी आपण त्या असाक्षरांचा एक आपण पंजीकरण चा एक नंबर, रजिस्ट्रेशन नंबर तयार करूया. त्यानंतर तारीख, मूल्यांकनच्या असेसमेंटचं परीक्षणाचा दिवस, त्याच्या विद्यार्थ्या असाक्षराचं पूर्ण नाव, त्याच्या वडिलांचं नाव, त्याच्या आईचं नाव, विवाहित आहे का अविवाहित, ही बाबतची सगळी माहिती भरून केंद्र संचालकांची स्वाक्षरीने हे प्रत्येक फॉर्म आपल्या शाळेमध्ये परीक्षेच्या आधी 2 ते 3 दिवस भरून ठेवणे आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे आपण बघूया की कसा त्यांनी 14 अंकी क्रमांक कसा तयार करायचा तो पुन्हा याच्यामध्ये दिलेला आहे दोन्ही भाषेमध्ये. तसंच आता हे महत्त्वाची गोष्ट की परीक्षा झाल्याच्या नंतर एक्सेल शीटमध्ये आपल्याला माहिती कशी भरायची आहे हे महत्त्वाचे बघूया, कारण याचे जेव्हा एकीकरण आपण करत असतो त्यावेळेस तालुका लेवलला किंवा केंद्र लेवलवरनं केंद्रावरती जेव्हा आपण असंख्य बऱ्याचशा शाळांचे एकीकरण करतो त्यामध्ये ह्या एक्सेल शीटमध्ये जर चुका असतील, जर शाळा सरांनी चुका केल्या असतील तर असंख्य प्रश्न किंवा प्रॉब्लेम्स निर्माण होतात एकीकरणाच्या वेळेस. आपण प्रत्येक कॉलम नीट समजून घेऊया. नेम ऑफ स्टुडंट आहे, सॉरी नेम ऑफ स्टेट आहे, आपण महाराष्ट्र तिथं बाय डिफॉल्ट टाईप केलेला असणार आहे. त्यानंतर नेम ऑफ लर्नर, बघा कंसामध्ये स्पष्ट दिलेले आहे सूचना, पहिलं सरनेम लिहायचं आहे आणि नंतर नाव लिहायचं आहे. आपण उलटं बिलकुल नेहमीच्या सवयीनुसार लिहायचं नाही, त्या ठिकाणी पुन्हा सगळे प्रॉब्लेम्स येतात. एका एका असाक्षराचे तालुका लेवलला काय करावे लागतात, त्याचे नावे पुन्हा सरनेम आणि नेममध्ये कन्वर्ट करावे लागतात. आधी आडनाव लिहिणार, आधी लिहूया आपण, समजा आडनाव असेल पवार तर पवार लिहिलं, त्याच्यापुढे त्याचं नाव जे असेल ते नाव लिहिणार आहोत. पुढे फादर्स किंवा हजबंडचं नाव लिहायचं आहे, आईचं नाव लिहायचं आहे. बरेच जण एक्सेल शीट तालुका लेवलला देताना हे कॉलम्स रिकामे सोडलेले असतात किंवा भरत नाहीत. त्यानंतर प्रत्येक साक्षराला किंवा प्रत्येक शाळेला फोन करून हे कलेक्ट करणं जिल्ह्याला, तालुक्याला हे जिकरीचं काम होतं. त्यामुळे हे प्रत्येक ही जी एक्सेल शीट आहे ही आपण आपल्याला प्राप्त झाल्यानंतर बेसिक माहिती आपण आधीच भरून ठेवू शकतो. पुढे फक्त आपल्याला मार्क भरायचे, ही बेसिक माहिती आपण आधीच भरून ठेवू शकतो. त्या असाक्षराचा मोबाईल नंबर, त्याची कॅटेगरी, मॅरिड आहे की नाही, याला वाय किंवा एन हे एकच अक्षर या ठिकाणी टाकायचं आहे, एज टाकायचं आहे. त्यानंतर जेंडर, मेल असेल तर एम टाकायचं, महिला असेल तर एफ टाकायचं, ट्रान्सजेंडर असेल तर टी टाकूया. दिव्यांगाच्या या ठिकाणी कॉलममध्ये सुद्धा येस किंवा नो, वाय किंवा एन हे अक्षर टाईप करायचं आहे. पुढे आपण बघूया की एनरोलमेंट नंबरचं त्यांनी दिलेलं आहे की एनरोलमेंट नंबर कसा असेल काय. त्यानंतर ॲड्रेस आहे, त्यामध्ये बघा एनरोलमेंट नंबरसुद्धा व्यवस्थित आपल्याला टाकायचा आहे. पूर्ण ते कॉलम्स दिलेले आहेत. 12 नंबरच्या एक्सेल शीटच्या 12 नंबरच्या कॉलमपासून ते 25 नंबरच्या कॉलममध्ये व्यवस्थित आपल्याला हे त्यांचा परीक्षा क्रमांक आपल्याला टाकायचा आहे. 0 म्हणजे आपला UDISE number आणि शेवटी 001 002 असे आपल्याला टाकायचं आहे. पुढचा 26 नंबरचा जो कॉलम आहे त्यामध्ये ॲड्रेस दिलेला आहे. त्या असाक्षराचा ॲड्रेस एका लाईनमध्ये द्यायचा, एकाच याच्यात लाईनमध्ये लिहायचा आहे. त्याचा जिल्हा लिहायचा आहे, स्टेट आलेलाच आहे. त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे. ही सगळी माहिती शाळांनी कृपया सगळी माहिती व्यवस्थित भरून पुढे तालुक्यापर्यंत पोचवावी. Name of school, address, district, आता शाळेचा ॲड्रेस आहे, शाळेचं डिस्ट्रिक्ट आहे, पिनकोड आहे. त्यानंतर असेसमेंट सेंटर कोड, त्यामध्ये तुमचा जो काही सेंटरचा कोड असेल तो आपल्याला कोड द्यायचा आहे. डेट ऑफ एफ म्हणजे परीक्षेचा डेट बाय डिफॉल्ट आपण तिकडे टाकून ठेवूया. त्यानंतर मार्क्स लिहायचे आहेत की रीडिंगमध्ये किती मार्क्स मिळाले, रायटिंगमध्ये किती मार्क्स मिळाले आणि न्यूमरसीमध्ये 50पैकी किती गुण मिळालेले आहेत. त्यानंतर जर ग्रेस लागलेली असेल तर कोणत्या कोणत्या विषयामध्ये ग्रेस लागलेली आहे, रीडिंगमध्ये, रायटिंगमध्ये का न्यूमरसीमध्ये ते लिहायचं आहे. जर ग्रेस लागली नसेल तर आपण त्या ठिकाणी 0 0 0 टाकूया आणि आपल्याला पुढे टोटल मार्क्स होतील. बाय डिफॉल्ट त्याची बेरीज करून आपोआपच त्या ठिकाणी काय येणार आहे, मार्क येणार आहेत. आणि रिझल्ट ऑफ लर्नर, तो पास आहे का नीड इम्प्रूव्हमेंट, नापास शब्द वापरायचा नाही आहे, तर काय लिहायचं आहे त्या ठिकाणी, नीड इम्प्रूव्हमेंट. त्यानंतर इलिटरेट आयडेंटिटीमध्ये टाईप ऑफ आयडेंटिटी कार्ड दिलेला आहे.
आयडेंटिटी कार्डचा नंबर द्यायचा आहे आणि लर्नरचा टाईप लिहायचा आहे. अशी एक्सेल शीट सगळ्यांनी अचूक रीतीने काय करायची आहे, भरायची आहे. आणि प्रत्येक इथे सुद्धा प्रत्येक रकान्यात काय टाकायचं आहे याची ह्या सूचना ह्या पत्रिकेमध्ये सूचना जे माहिती पुस्तक आहे त्यामध्येच व्यवस्थित तुम्हाला ह्या ठिकाणी सुद्धा माहिती दिलेली आहे. जरी व्हिडिओमधून नाही कळले तरी आपण याच्यातून सुद्धा वाचून काय करू शकतो, आपल्याला माहिती पुन्हा एकदा घेऊ शकतो. ह्याचा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही माहिती टाकणार आहे. पुढे उत्तीर्णतेचा नमुना आपण बघूया. त्यांनी दिलेला आहे की भाग 1मध्ये वाचनमध्ये 36 गुण मिळालेत एका अक्षराला, दुसऱ्या भागामध्ये 23 मिळाले, तिसऱ्या भागात 24 मिळाले, बेरीज झाली 83. प्रत्येक भागामध्ये किती 13.5पेक्षा जास्त मार्क गुण आहेत, म्हणजेच हा विद्यार्थी किंवा हा असाक्षर काय झाला आहे, उत्तीर्ण झाला आहे. पण दुसरा बघा, त्याला 11.5 पहिल्या भागात आहेत, दुसऱ्या भागात 24 मार्क आहेत आणि तिसऱ्या भागात 35 आहेत. तर याला मात्र आपल्याला ग्रेस मार्क्स द्यावे लागणार आहेत. कुठे वाचन ह्या भागामध्ये 5 गुणांचं दिलं की 16.5 मार्क होणार आहेत आणि त्या ठिकाणी मला याचं वाचनामध्ये 5 गुण ग्रेस गुणामुळे तो उत्तीर्ण झाला आहे. हे सुद्धा व्यवस्थित शेऱ्यामध्ये आपल्याला लिहायचं आहे. कोणत्या विभागात त्याला ग्रेस लागली ती व्यवस्थित समजून टाकायची आहे. आता सहाव्या प्रकारचं असाक्षर बघा, त्याला तिन्ही याच्यामध्ये थोडी थोडी गुणांची ग्रेस लागली आहे. म्हणजेच लेखनात 1.5ची ग्रेस गुण लागलेत, संख्यादानामध्ये 1 मार्काची ग्रेस गुण असे असे त्यांनी काय केलेलं आहे की कसे डिवायडेशन केलेलं आहे ते दिलेलं आहे. वाचनामध्ये 2.5ची लागली, लेखनामध्ये 1.5ची लागली आणि संख्यादानामध्ये 1 गुणाची लागली. पुढे जाऊया आपण की पुढे बघूया की नक्की आता परीक्षा संपल्यानंतर काय काय कागदपत्र आपल्याला BRC स्तरावर किंवा URC स्तरावर जमा करायचे आहेत. प्रथम परीक्षार्थी यांची परीक्षेसाठी भरलेले नोंदणी फॉर्म, जे आपल्याला फोटो लावून भरायचे होते ते. त्यानंतर गटशिक्षणाधिकारी URC प्रमुख यांना सादर केलेल्या अहवालाच्या प्रती, त्यानंतर उपस्थित प्रशिक्षणार्थ्यांच्या प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका, विविध स्वाक्षरीपट आणि नियुक्तीचे पत्रे, त्यानंतर परीक्षापूर्व नियोजन बैठकीचे इतिवृत्त, परीक्षार्थ्यांना सर्व माहिती व गुणनोंद नोंद केलेली प्रमाणित एक्सेल शीट, नंतर केंद्र खर्चाचा अहवाल, खर्चाच्या पावत्या, वाउचर्स, उपयोगिता प्रमाणपत्र, केंद्र संचालकांचा अहवाल आणि परीक्षा केंद्रास भेट दिलेल्या अधिकाऱ्यांच्या भेटीचा अहवाल, हे सगळं शाळा मुख्याध्यापकांनी URC किंवा BRC स्तरावरती याची ही सगळी माहिती जमा करायची आहे.
केंद्र संचालकांनी काय करायचं आहे, केंद्र संचालकांचा अहवाल आहे, केंद्र संचालकांचा खर्च आहे 3 प्रतीमध्ये, परीक्षार्थ्यांचे स्वाक्षरीपत्र द्यायचं आहे आणि त्यांची एक्सेल शीट, गुणांची एक्सेल शीट आपल्याला त्या ठिकाणी द्यायची आहे. पुढे केंद्र संचालकांनी काय करायचे ते सगळं ह्यामध्ये दिलेलं आहे. परीक्षा संपल्यानंतर आपल्याला त्या दिवशी आता हे गट शिक्षण अधिकाऱ्यांनी आहे किंवा BRC URC लेवलला काय करायचं आहे, सगळ्यांनी ही माहिती 5 वाजेपर्यंत 5:30पर्यंत संकलित करायची आहे आणि लगेच ती माहिती भरून आपल्याला पुढे जिल्ह्याला पाठवायची आहे. आता हे प्रमाणपत्र जे आहे, आत्ता सध्या बघा प्रमाणपत्र आपल्याला प्राप्त झालेले आहे. सगळ्या शाळांपर्यंत हे प्रमाणपत्र येत आहेत. पास झालेल्या विद्यार्थ्याला नंतर हे अशा पद्धतीने प्रमाणपत्रसुद्धा देण्यात येते. अशा पद्धतीने सर्व कागदपत्र भरून आपल्याला परीक्षा ही अगदी व्यवस्थितरित्या पार पाडायची आहे. सर्व केंद्र संचालक, सर्व शिक्षक, सगळे स्वयंसेवक आणि सगळ्या असाक्षरांना 21 सप्टेंबर रोजीच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत, स्वयंसेवकांपर्यंत ही माहिती पोहोचवूया आणि आपली परीक्षा सुखकर करूया. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा आपल्याला क्लिक करायचं आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.